अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी चंदगड तहसीलदार कार्यालयाच्या ध्वजारोहणाच्या वेळी तहसीलदार राजेश चव्हाण, आमदार शिवाजीराव पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, श्रीशैल हुंबरवाडी, बाबुराव हळदणकर, अली मुल्ला, चंदगड अर्बन बँकचे चेअरमन दयानंद कानेकर, नगरपंचायतचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी, चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, इतर सर्व पोलीस कर्मचारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी व कर्मचारी, शाळा हायस्कूलचे शिक्षक व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अर्जुन पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी चेअरमन घटप्रभा सोसायटी कुर्णीचे पांडुरंग पाटील यांनी ध्वजपूजन केलं, तर सूत्रसंचालन प्रवीण साळुंके मुख्याध्यापक यांनी केलं, तर आभार संतोष जंगले शिक्षक यांनी मानले. यावेळी संतोष मोरे, सरपंच चंद्रकांत पाटील, शिवाजी कांबळे, आनंद केरकर, विष्णू गावडे, प्रल्हाद पाटील, संतोष केरकर, सुनील कांबळे, कृष्णा केरकर, रेश्मा गावडे, सरस्वती गावडे, दुर्गा गावडे हरेर उपस्थित होते. साई एज्युकेशन संचलित साई इंटरनॅशनल स्कूल CBSE व junior college international of nursing ANM आणि GNM MIDC Gadhinglaj येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ध्वजारोहण माजी बांधकाम व आरोग्य सभापती संग्रामसिंह कुप्पेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सतीशराव पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब घुगरी, संस्थेचे संचालक तुषार पाटील, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य जावळी ND Kamble, Bapusaheb Desai यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live.